सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी नीलमनगर येथील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मोत्सव मंडळच्या वतीने पदाधिकारी निवडबाबत जाहीर बैठक आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात ध्येयमंत्र व शिवमुजरा घेऊन करण्यात आली. आजच्या या बैठकीला कार्यक्रमाचे प्रमुख हिंदू धर्म जागरण समितीचे अंबादासजी गोरंटला तसेच उद्योजक भीमाशंकर जमादार, ॲडव्होकेट योगेशजी कुरे, ॲडव्होकेट शुभमजी माने, हिंदू राष्ट्र सेनेचे प्रकाश दादा आसादे व हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक आनंदभाऊ मुसळे यांच्या उपस्थितीत पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. पुढील पदाधिकाऱ्यांची नावे: अध्यक्ष सूरज अशोक शितोळे, उपाध्यक्ष सागर जाधव, साई अनलदास, कार्याध्यक्ष अविनाश कुडक्याल, सचिव विनायक नामाजी, सहसचिव खंडेश चव्हाण, अरविंद चिलवेरी, खजिनदार व्यंकटेश द्यावरकोंडा, युवराज मुळीक, सोनू मरब, मिरवणूक प्रमुख देव कोळी, आदर्श सुरवसे, राजू पलवार, अप्पू माळी इत्यादी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सुनील जाधव, प्रकाश करणकोट, किरण चव्हाण, रमेश कन्ना, बालाजी द्यावरकोंडा, विकास शिंदे इत्यादींनी बैठकीसाठी परिश्रम घेतले. नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन आभार प्रदर्शन जयकुमार मुसळे यांनी केले.
जय श्रीराम. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या या बैठकीस आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल मी सर्वात प्रथम मंडळाचे सर्व पदाधिकारी व आनंददादांचा मनापासून आभार मानतो. अनेक मंडळं बघितली, अनेक ठिकाणी शिवजन्मोत्सव बघितलो.
दादा हे गेल्या 18 ते 20 वर्षापासून देवदेश धर्माच्या कार्यामध्ये तत्पर आहेत. सांगायचं इतकं कौतुक वाटतं की त्यांनी आजपर्यंत कधीही कुठलीही अपेक्षा न ठेवता देवदेश धर्मासाठी तत्परतेने काम केलं आहे आणि आजपर्यंत त्यांच्या कार्याला यशच येत आलेलं आहे.